News18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट झालेला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी मराठा विद्यार्थ्यांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतलाय. 2024 आणि 25 मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीत मुदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचा मोठा फायदा मराठा विद्यार्थ्यांना होणार आहे. पुढच्या बातमीकडे आपण वळूया. जात पडताळणीच्या मुद्द्यावरून मराठा विद्यार्थिनीनं जरांगे पाटलांची भेट घेतली होती. यावेळी रडत रडत या विद्यार्थिनीनं आपली कैफियत जरांगेंसमोर मांडली. जात पडताळणी प्रमाणपत्र मिळत नसल्यानं इंजिनिअरिंग कॉलेजमधील ॲडमिशन धोक्यात आल्यानं तिला अश्रू अनावर झाले होते. यानंतर जरांगेंनीही या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरलं होतं. News18 लोकमतनं हा मुद्दा लावून धरत अखेर सरकारनं याची दखल घेतली आणि जात पडताळणीसाठी मुदत वाढवून दिली.
आम्ही करायचं काय? आमचे आई पप्पा 1 लाख रुपये फीस देऊ शकत नाहीत. आम्ही मार्क्स मिळवलेत शिक्षणासाठी, मग सरकारने असा निर्णय का घेतलाय? ते म्हणतात तुम्हाला 10% आरक्षण आहे, 10% आरक्षण आहे, पण ते लागूच करून देत नाहीत आम्हाला. कशा पद्धतीने काही ना काहीतरी GR काढतात, ते आम्हाला लागूच होत नाही. मग आमचे बंद आहे. जरी तुम्हाला ECBC द्यायचं नाही तर ठीक आहे, आमचं EWS का बंद केलंय? EWS सेंटरला चालू आहे, स्टेटला बंद आहे. का बंद आहे? EWS सेंटरला पण स्टेटला पण चालू पाहिजे ना.
तुम्हाला मराठ्याचे लोक का संपवायचे? मला त्याचं कारण कळन का? मराठ्याचे लोक तुम्हाला का संपवायचे? तुम्हाला मराठ्याचे लेकरं का संपवायचे? मला जरा हेच उत्तर पाहिजे सरकारकडून. आता तुम्ही जात म्हणून किंवा त्या गरिबाचे लेकरं म्हणून काम करणार नसाल, तुम्ही नुसतं सत्ता आणि राजकारण म्हणूनच काम करणार आहेत का? मला एक कळत नाही, पक्षातले मराठे सुद्धा पक्षाच्या नेत्याला का बोलतात? तुमचे लेकरं आत्महत्या करायला लागले, त्यांना ॲडमिशन मिळालं, त्यांना नोकऱ्या मिळाल्या, त्याच्या बाजून का वडील? मराठ्यांना काय झालंय? जर लेकरं आता ॲडमिशनपासून लांब चालले, याच सरकारनं EWS आरक्षण दिलं, याच सरकारनं ECBC आरक्षण दिलं, त्यांनीच EWS रद्द केलं, कुणबी प्रमाणपत्र दिले. माझ्या मराठ्याच्या पोराला का मोठं होऊ द्यायचं नाही, एवढाच प्रश्न आहे माझा सरकारकडे.